कोण आलेलं आहे, लाईक केलंय, त्यांचं हार्दिक अभिनंदन, धन्यवाद. ए पळायला डेपोडे पुढे पुढे डेपोडे कसे आहेस? बोल बेबी बोल, रॉक अँड रोल. जेवण केलं का नाही? हाय. श्री घरी आला ना? जेवण केलं का जेवण? सर्दी झाली यार, सर्दी. नाही आलं. अरे, काल करणं बोलत होता ना तो. बर, थंडी काय म्हणती? थंडी थंडी. गोरे रंग पे नहीं इतना गुमान कर, गोरा रंग दो दिन में ढल जाएगा. पब्लिक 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 बघ, लाईव्ह बंद केलं पब्लिकच येत नाही लाईव्हला, त्याच्यामुळे लिंक तोडायची नाही. थंडी बरी आहे, ओके. बोल, माधव जेवली का नाही?
आज काय सलून मध्ये गेला? आज नाही, आज नाही, काल काल. आज सोमवार, आज बंद असत. आज सध्याला सुट्टी असती. सध्या आज सुट्टीवर असतो, सुट्टीवर. सध्याला आज सुट्टी नसती. कालच गेलतो वारकाकडे सकाळी. संडेलाच संधी साधतो आणि जातो. वाम कुस्की घेतो म्हटलं, वामच कुस्की घेतो. बोला काय अजून? घरीच जाणार होतो म्हटलं थोड्या वेळ बसावं लागलं, पंधरा वीस मिनिटं. आलं पब्लिक तर बसावं थोड्या वेळ, नाही तर आपला गुंडळावा अशा. बघ एकटेच आहे, वन मॅन शो कसं आहे दीपक राव, तुमचं असंच कायम सहकार्य राहू दे आम्हाला. हा सर्दी बेकार, श्वास श्वास जड होतो श्वास. काय म्हणता बाकी? महेश रावचं काय? सोन्या पाटील काय म्हणतोय? लोका पाच मिनिटं झालं तरी पब्लिक कोणच येणार मला विचार कर. सदाभाऊ ऐकून सदाभाऊ ऐकून बाथरूमला घेतलं का काय? कसलं बाथरूम? <laughs> कसलं बाथरूम? माझं सहकार्य सदैव तुझ्या. धन्यवाद वन मॅन शो दीपक राव, धन्यवाद. एवढीच वाचली ती, त्याच्यावरच चालू आहे. एवढीच आहे ती आता, एवढीच. एवढा कट गेला की झाला मग. बघ कशा जांभळ्या येते ते. पब्लिक झोपलं काय र- <laughs> रगा पांघरून गारटली लोक कशाला येते ती लाईव्ह बिवला. कोणतरी आलो हो दुसरं, <laughs> दुसरं कोणतरी आलेलं आहे. धन्यवाद दीपकराव, धन्यवाद. कोण आहे दुसरं? कमेंट करा.
अरे दाढी केलीस ना, हे काय चकाचक. सध्याला म्हणलं गोटून मार, त्या मायला गोटून जर नाही मारली तर तुला मी गोटून मारीन. तेव्हा केली सध्यानं, नाही तर नकोच म्हणायचा. ऐ लपून छपून ऐकणार पब्लिक, पटापट लाईव्हला कमेंट करा मित्र हो. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उशीर करू नका, गडबड करू नका. नमस्कार नमस्कार सौरभ भाई, कैसे हो? हाँ तो सौरभ भाई उस दिन बोल रहे थे ना, क्या बोल रहे थे आप? ये भेजो, अब अब ले लो ना, क्या लेने का है वो? सुपर चैट करो अभी, अभी खुल गया ना अपना ऑप्शन सुपर चैट का, कर दो अभी सुपर चैट बिंदास, अभी टेंशन नहीं है. नमस्कार अमित पाटील. अरे अमित राव, बोला बोला, काय म्हणतो अमित, कसा आहेस? जिवंत आहेस? मला वाटलं गेला. आमट्या हायस का जिता? मला वाटलं गेला असशील म्हणून. असू दे, पण काय अडचण नाही, शेवटी पाहिजे तुझी गरज आहे आम्हाला. कुठं आहे अमित, कुठं आहे? मित्रांनो चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला भावांनो, बेल आयकॉन चला, सुपर चॅट बिपर चॅट मारा, कोणतरी बघू दे नेमकं असते तरी काय. चायला बाईला म्हटलं की झपाझप मारता रे, गड्याला म्हटलं की हात आकडता घेता. ए आमट्या मार की एखादं सुपर चॅट. हा का तुझ्या स्वाती दिदीशिवाय कोणाला मारायचं नाही असं ठरवलंय काय? आज का नवीन विषय, आज का नवीन विषय चल रहा है सब. इलेक्शन जीत गई बीजेपी, जैसा विधानसभा में हुआ था, बिहार के विधानसभा में हुआ था, वही आज भी. आमट्या एखादा सुपर चॅट मार बॉक्स मध्ये राईट साईडला कर जरा हात मोकळा, रगत पिती फुटती पोराला करायचं म्हणलं, गड्याला मित्राला करायचं म्हणलं तुला रगत पिती फुटती. वाढत चाललंय, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? एक्यूआय पोल्युशन वाढत चाललंय. बघा क्रिकेट दादा, डेव्हलपमेंटच्या नावाखाली आपण जंगलाचा ऱ्हास करत चाललोय, बरोबर? जंगलतोड मोठ्या प्रमाणात होती. मला हे कळत नाही की डेव्हलपमेंट पाहिजे कोणाला आणि कसली डेव्हलपमेंट आहे. नमस्कार दादा, नमस्कार निले निलेश दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. चॅनलला जर नवीन असाल तुम्ही मित्रांनो तर चॅनलला सब करा बरं का आपल्या, आणि बेल आयकॉनला प्रेस करा भावानो. क्रिकेट हॉबी दादा तुमचं पण स्वागत आहे आपल्या चॅनलला, अगदी मनापासून धन्यवाद मित्रांनो.
कुठेही जाऊ, सुद्धा एक्यूआयच्या बाबतीत खराब झाले, माहित आहे ना? किरण गुंजाळ दादा, डन दादा, thank you so much किरण दादा, अगदी मनापासून धन्यवाद. तर मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या लाईव्ह मध्ये. जेवण झालं का? जेवण नाही दादा, किरण दादा, एवढ्या लवकर जेवण नाही. लाईव्ह बंद झाल्याच्या नंतर घरी जाऊनच जेवण, तोपर्यंत नाही. नितीश कुमारने ज्या महिलेबरोबर केलं त्याची बातमी ऐकली का? नक्कीच. एका महिलेचा ऑन स्टेजवरती हिजाब ओढताना नितीश कुमाराच्या हाताला कसं काय झालं नाही, मी तोच विचार करतोय. आणि त्याच्या कृतीचं समर्थन करणारा भाजपचाच एक मंत्री निर्लज्ज, निर्लज्जम सदा सुखी म्हणण्याचं तशा आवड. एखाद्याच्या धर्माशी निगडीत असलेल्या गोष्टीला हात घालणे कितपत योग्य आहे? संगमनेरचा निकाल ऐकला का तुम्ही? One side Balasaheb Thorat, one side <laughs> Tambe. मला वाटतं सतरा पैकी सत्तावीस पैकी सत्तावीस की सतरा पैकी सतरा. नक्कीच दादा, ईव्हीएम ईव्हीएम वरती तर डाऊट घेतायत लोक, नाही असं नाही, सेटिंग केलं असं म्हणतात. आता त्यात आतमध्ये काय चालतं ते आपल्याला माहित नाही, पण लोकांचा तेच अभिप्राय आहे. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. मित्रांनो, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सब करा. एकवीस पैकी सतरा, वन साइड मारलं, मला माहित आहे. ते बाळासाहेब थोरात, अमोल खताळच्या मला वाटतं भाऊजाई उभा होती, भावाची बायको पडली, झाला दारुण पराभव. एकनाथ शिंदेने सभा घेऊन सुद्धा पडला, म्हणजे बाळासाहेब थोरातांचा गड आहे तो गेल्या चाळीस वर्षाचा. विखे साहेबांचं मस्त त्यांनी पूर्ण नाकाबंदी करून टाकली बाळासाहेब थोरातांनी तिथं. तर मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या लाईव्ह मध्ये. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईव्हला लाईक करत चला. नितेश राणेला <laughs> डोकं आहे की नाही ते मला माहिती नाही बरं का, मी खरं सांगतो, कारण काय स्टेटमेंट द्यावं, कुठल्या क्षणी काय द्यावं काही कळत नाही. त्याला मंत्री का केलंय मला तेच गोळ कळत नाही. असू द्या, शेवटी काय, शेवटी भाजपचं दळण दळतायत ते सध्या. थोरात साहेब खरंच लय चांगला माणूस. नाही नाही, बाळासाहेब थोरात चांगला माणूस आहे. आतापर्यंत कोणताही डाग नाही आहे त्या माणसावरती, बाळासाहेब थोरात राजकारणाच्या बाबतीत. दीपू, स्वागत आहे तुझं अगदी मनापासून. हाय, धन्यवाद.
संगमनेरचा निकाल, अकलूजचा निकाल, जबरदस्त निकाल लागले ते. आणि विशेषतः उद्धव ठाकरेंचा सुद्धा म्हणावं लागेल, कारण मला वाटतं बाहेर मुंबई सोडले तर बाहेर जास्त आमदार पण नाहीत त्यांचे. तरी चारशे पंधरा काहीतरी नगरसेवक निवडून आले, तिसऱ्या नंबरचा पक्ष राहिला त्यांचा. हरकत नाही मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा आपल्या लाईव्ह मध्ये. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सब करत चला, लाईव्हला लाईक करत चला, बेल आयकॉनला प्रेस करत चला. कोणाबद्दल वाईट शब्द अजून बोलत नाही थोरात साहेब. नाही ना, वाईट नाही बोलत. थोरात रॉयल माणूस आहे, भाषा पण नाही ती मनात माणूस रॉयलच आहे थोरात. बाळासाहेब थोरात एक नंबर ग्रेट माणूस आहे तो. चला मित्रांनो, बोला बोला. ओके, बाय बाय, भेटूया पुढच्या लाईव्ह मध्ये. धन्यवाद सगळ्यांचा अगदी मनापासून.